Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
युवा शेतकऱ्याची आत्महत्या, गुरुजीच्या टोकाच्या निर्णयाने तालुक्यात हळहळ. कळंब तालुक्यातील डोंगरखडा येथे एका बत्तीस वर्षीय युवा शेतकऱ्याने शेतमधील आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना सात नोव्हेंबरच्या रात्री घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत असून शेतकरी आत्महत्येचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. शेती उत्पन्न घटनेत डोक्यावर कर्ज, टोकाचा निर्णय. मृत शेतकरी दिलीप रमेश कोहळे, वय अंदाजे बत्तीस वर्षे, राहणार डोंगरखडा. घटनेची वेळ सात नोव्हेंबर रात्री. आत्महत्या करणे कारण शेतीत सातत्याने झालेले नुकसान आणि उत्पन्नात झालेली घट, डोक्यावरील बँकेचे कर्ज कसे फेडायचे या विवेक चिंतेने ते सतत चिंतेत असायचे. प्राप्त माहितीनुसार दिलीप कोहळे यांनी रात्रीच्या सुमारास आपल्या शेतात जाऊन एका झाडाला गळफास लावून आपले जीवन संपविले. शेतीत झालेले हात हाल पाहून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. गावात गुरुजी म्हणून होती ओळख. दिलीप कोहळे यांची गावात गुरुजी म्हणून ओळख होती. त्या स्वभाव अत्यंत मनमिळाऊ व बोलका असल्याने ते सर्वांमध्ये प्रिय होता. त्याच्या आत्महत्येच्या बातमीने गावातील युवा शेतकऱ्यासह संपूर्ण गावाला मोठा धक्का बसला आहे. घटनेची माहिती मिळताच कळंब पोलीस निरीक्षक यांनी रात्रीच घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून मृतदेह कळंब ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. दिलीप कोहळे यांच्या पश्चात त्याचा भाऊ आणि आई असा परिवार आहे. या घटनेने डोंगरखडा गावावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, कळंब, यवतमाळ.